हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त असा साजूक तुपातला शिरा कसा बनवायचा ते. तर मोस्टली बघा आपल्याकडं काय होतं, म्हणजे देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल किंवा सकाळच्या नाश्त्याला गडबड वगैरे असेल तरीसुद्धा आपल्याकडे नैवेद्याला म्हणून किंवा नाश्त्याला म्हणून हा शिरा बनवला जातो बघा. तर शिरा परफेक्ट कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तर इथं मी शिरा बनवण्यासाठी बघा इथं मी 1 वाटी रवा घेतला आहे, हा 0 नंबरचा बारीक रवा आहे. त्यासोबतच 1 वाटी मी साखर घेतली आहे आणि त्यासोबत इथं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथं थोडेसे काजू, बदाम आणि थोडे मनुके घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. त्यानंतर इथं मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, हे फ्रेश दूध आहे. या दुधामध्ये मी 3-4 केशर टाकले होते आणि ती केशर टाकल्यामुळे या दुधाला मस्त असा येलो कलर आलेला आहे बघा. आता पहिल्यांदा शिरा बनवण्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेते. हे घरी बनवलेलं साजूक तूप आहे, तुमच्याकडे जे तूप अवेलेबल आहे तुम्ही ते यूज करा. आणि तुम्हाला साजूक तुपाची देखील घरच्या घरी कसं बनवायचं ती रेसिपी हवी असेल तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्याचीसुद्धा रेसिपी नक्की सांगेन. आता हे साजूक तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्रायफ्रूट्स मी छान असं रंग बदलेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. म्हणजे अगदी 1 ते 2 मिनिटासाठी याला छान असं फ्राय करून घेते बघा. हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजल्यामुळं काय होतं, त्याला मस्त असा सुगंध येतो बघा. त्यामुळं अगदी 2 मिनिटासाठी मी याला छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथं मी ड्रायफ्रूट्स वापरतीये, तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही नाही वापरले तरीसुद्धा चालतील. आता शिल्लक राहिलेलं जे तूप आहे त्याच तुपामध्ये मी अजून 2 चमचे साजूक तूप घालतीये. ते तूप घालून त्यानंतर यामध्ये मी आपला जो रवा आहे तो रवा मी यामध्ये घालून घेणार आहे. इथं हा रवा मी छान असा चाळून घेतलेला आहे बघा. आता हा रवा आपल्याला मीडियम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा भाजल्यामुळं काय होतं, रव्याला मस्त असा सुगंध येतो बघा. आणि हा रवा आपल्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कधीही गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल केली तर काय होतं, तुमचा रवा खालून करपू शकतो आणि त्याला असा करपट वास येतो, त्यामुळं शिऱ्याची जी टेस्ट आहे ती बदलू शकते. त्यामुळं कधीही रवा भाजताना मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्या रव्याचा मस्त असा कलर चेंज झालेला आहे, हलकासा सोनेरी कलर आलाय. आता यामध्ये मी परत एकदा थोडंसं तूप टाकून घेणार आहे आणि अगदी 2 मिनिटासाठी याला परत छान असा भाजून घेणार आहे बघा. कधीही शिरा बनवताना बघा जास्त तूप वापरायचं. तूप वापरताना अजिबात कंजूशी करायची नाही. जास्त तूप वापरलं तर काय होतं, आपला जो shira आहे तो मस्त असा टेस्टी होतो बघा आणि मऊसूत shira होतो. त्यामुळं शक्यतो तूप जरा जास्त वापरायचं. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप वापरा किंवा त्याऐवजी तुम्ही आपलं जे खायचं तेल आहे ते तेल वापरू शकता किंवा डालडा असतो तो डालडासुद्धा वापरू शकता बघा. रवा छान असा भाजला गेला आहे. आता यामध्ये जे आपलं दूध आहे ते दूध मी यामध्ये घालून घेते आणि थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता अंदाजे यामध्ये मी 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून याला कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घालून घेतली आहे बघा. कंटिन्युअसली हलवून घेतल्यामुळं काय होतं, आपला जो रवा आहे त्याला गुठळ्या होत नाहीत, व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत रवा होतो बघा. त्यानंतर यामध्ये साखर घातली आहे, त्यामुळं काय होतं, आपला जो shira आहे त्याला थोडंसं पाणी सुटतं म्हणजे ओलसर होतं, त्यामुळं पाण्याचं प्रमाण योग्य वापरायचं बघा. तर तुम्ही बघू शकताय आपला हा shira मस्त असा तयार झालेला आहे. इथं आपल्याला अजिबात गुठळ्या दिसत नाहीत, पण तुम्हाला जर थोडासा घट्टसर वाटत असेल आणि तुम्हाला थोडासा ओलसर shira हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करा आणि मस्त असा कंटिन्युअसली हलवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मस्त असा shira तयार झालेला आहे. आता यावरती मी फ्राय करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्रायफ्रूट्स इथं घालून घेतलेत. आता परत एकदा मी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे बघा. तर तुम्ही बघू शकताय दुधामध्ये केशर घातलं होतं, त्यामुळं आपला जो shira आहे त्याला कलर आलेला आहे, मस्त पिवळ्या कलरचा shira दिसतोय. तुम्हाला जर केशर घालायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये जरी हा shira बनवला तरीही चालतो. तो सुद्धा shira खायला खरंच खूप सुंदर लागतो, फक्त कलर येत नाही बास, बाकी काहीही होत नाही. आता बघा shira मस्त तयार आहे. आता वरतून मी परत एकदा अजून 2 चमचे तूप घातलेलं आहे. shira तयार झाल्यानंतर वरतून तूप घातल्यामुळं काय होतं, आपला जो shira आहे त्याला मस्त असा कलर येतो, मस्त अशी ग्लेज येते बघा. तर तुम्ही बघू शकताय इथं आपला shira किती सुंदर असा तयार झालेला आहे आणि अगदी परफेक्ट तयार झाला आहे. जास्त कोरडा shira तयार झालेला नाही किंवा जास्त पातळही नाही, ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. तर आता हा shira मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. इथं मी 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर घेतली होती. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर जास्त केली तरीही चालतं. तर मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय आपला shira किती मस्त असा दिसायला लागलेला आहे. आणि इथं मी केशर वापरले. तुम्ही या केशरऐवजी तुम्हाला जर कलर असलेला shira हवा असेल तर तुम्ही इथं फूड कलरसुद्धा वापरू शकता बघा.
मस्त शिरा तयार आहे. ऑलरेडी आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, तरीसुद्धा मी वरतून गार्निशिंगसाठी अजून थोडेसे ड्रायफ्रुट्स घालतीये. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला शिरा तयार आहे. हा शिरा तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा तुम्ही या शिऱ्यावरती तुळशीचं पत्र ठेवून तो शिरा देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकता बघा. तर काय होतं, असं म्हटलं जातं की शिऱ्यावरती किंवा कुठल्याही गोड पदार्थावरती तुळशीचं पत्र ठेवून तो देवाला नैवेद्य म्हणून दाखवला तर तो देव प्रसाद म्हणून स्वीकार करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हा शिरा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि याच परफेक्ट प्रमाणात तुम्ही शिरा बनवला तर तुमचा शिरा अजिबात बिघडणार नाही आणि मस्त अशी टेस्ट येते बघा. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.